बाबूराव कदम कोहळीकर.
कसं काय?
चांगला एकनिष्ठ माणूस आहे, गरिबीतून आलेला आहे.
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील तामसा या गावातील लोकांचा काय कौल आहे आपण जाणून घेऊया.
आमच्याकडून महाविकास आघाडीला राहील नागेश पाटील आष्टीकर.
कारण?
कारण की जे महाराष्ट्राचं जे या 2-3 वर्षाचे राजकारणाचा तमाशा करून ठेवलं या महाराष्ट्रात शिंदेनं, अजित पवारनं, बिलकुल त्यांच्या हे राजकारण एकदम खालच्या पातळीला गेलं. त्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरे हे यावेळेस पसंती आमची राहील आणि भविष्यात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होतील अशी आमची इच्छा आहे.
बाबूराव कदम कोहळीकर साहेब.
कसं काय?
माझा माणूस चांगला आहे ते.
काय कामे केली त्यांनी?
आमच्यासाठी खूप काही केलं.
तुम्ही?
बाबूराव साहेब.
कारण?
कारण गोरगरिबाचा नेता आहे, समजा सहजरित्या उपलब्ध होऊ शकतो कोणाला पण.
खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आम्ही नागेश पाटील म्हणून.
कारण?
कारण म्हणजे आमचा इकडे विकासाचा मुद्दा लय महत्त्वावर आहे. 5 वर्ष झाली आमच्या इकडे अजिबात काही विकास नाही. आम्ही ऑटोवाले सुद्धा परेशान हो बघा. पहिली सुरुवात आहे आमची, पहिली फर्स्ट टाईम आता जायचं म्हटलं तर, कारण की बस फ्री आहे. हे बघा बस पहा, उपासमारीची वेळ आमच्यावर आली आहे.
नागेश पाटलाला.
कारण?
कारण नागेश पाटील आमच्या जवळचा आहे, इथला जवळचा असल्या, हां लोकल जवळचा असल्यामुळं आम्ही त्याला मतदान देऊ.
नागेश पाटील.
कारण?
विकास कामं करतात.
बाबूराव कदम कोहळीकर.
कसं काय?
चांगला एकनिष्ठ माणूस आहे, गरिबीतून आलेला आहे आणि सर्वसामान्याला कुठेही भेटते जर फोन जर केला तर, तुमचं काम जर असलं तर.
बाबूराव कदम कोहळीकर.
कारण?
ते चांगला नेता असल्यामुळं, गोरगरिबाचं काम करणारा नेता असा असल्यामुळं, कोणताही वारसा त्याच्या नसल्या, पहिला अगोदरचं नसल्यामुळं.
अजून अपेक्षा काय त्यांच्याकडून?
अपेक्षा हेच लोकांचे काम करा त्यांनी, हेच अपेक्षा आहे.
आष्टीकरला करावं.
बरं, कारण?
हा आमच्या गावातला जवळचा आहे.
तुम्ही मामा, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
नागेश पाटील.
कारण?
माणूस चांगला आहे.
नागेश पाटील.
कारण?
कारण काय कामं केली म्हणून मागोमाग.
नागेश पाटील.
कारण?
कारण गोरगरिबाच्या घरामध्ये आणि झोपडीमध्ये जाऊन मदत करणारा माणूस आहे. विकासाचे कामं काय भरपूरच केलेले आहेत, बापदादापासून करतोय ते, बापूराव आष्टीकर बी करत होते, ते पण करतोय. आणखी काय पाहिजे?
अजून अपेक्षा काय त्यांच्याकडून?
ते भरपूर अपेक्षा आहे, भरपूर कामं करतच राहतील ते.
कोणी आम्हाला जे साथ करेल त्यालाच हे करणार ना आम्ही. हां, आम्हाला गरिबाला एक घरकुल 50 वर्ष झाले लग्न होऊन घरकुलात नाव आलं नाही. आता नाव आलं घरकुलात तर 2 महिने झाले, एकदाचे पैसे उचललेत लोकांना, तर पण मग पैसे कुठं अडकले ते काही पत्ता लागणार झाला.
बाबुरावजी कदम कोहळीकर.
कारण?
कारण विकास कामं खूप केली त्यांनी आमच्या हदगाव तालुक्यात.
अजून?
बंधारे आणली पैनगंगा नदीवर, आमच्या गावाला रोड टाकला 3 कोटीचा.
निवडून आल्याच्या नंतर काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
हेच विकास कामं व्हावं, दुसरं काय अपेक्षा करणार?
काका तुम्ही?
बाबुराव कदम कोहळीकर एक निष्ठावंत आणि चांगला सच्चा कार्यकर्ता. त्यांनी आतापर्यंत जे कामं केले, जे लोकनेते होते त्यावेळेससुद्धा त्यांनी चांगली कामं केली आणि येणाऱ्या आता संसदेमध्ये गेल्याने अनेक चांगले कामं करशील अशी अपेक्षा आहे त्याच्याकडून.
बाबुराव कोहळीकर.
कारण?
कारण की आमच्या गावात जास्तीत जास्त प्रमाणात आलेले आहेतच, गोरगरिबाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिलेली असल्यामुळे त्यांच्या
नवीन चालू इलेक्शनमध्ये आता बाबुराव कोहळीकर फॉर्ममध्ये असू द्या, कारण का सरकारवर त्यांचं BJPचं आहे आणि इथं माणूस BJPचाच निघेल हे 100% गॅरंटी.
मामा मतदान करणार? हो ना. कोण येईल वाटतं तुम्हाला?
नागेश पाटील येईल.
कसं काय?
आपला भरोसा आहे, भरोसा आहे आपला, विश्वास आहे.
विकासाची कामे केली?
विकास केले ना आपल्या इकडे, सगळे केले, रोड केले त्यांनी, ते केले सगळे.
मी आपल्या नागेश पाटलाला.
कारण?
कारण काय, आम्हाला मतदानच्या आम्ही वर्षाने देतो त्यांनाच मतदान नागेश पाटील.
काय कामं केले नागेश पाटील अशी करत?
काही करतील नाही तर नाही करतील, माझ्याला काय करावं, हा, जवळची होते शेजारी.
पण त्यांना जाईल.
नागेश पाटील.
कारण?
कारण की आमचे सगळे कामं करतात. कधी फोन लावला तर त्यांचे मुलगा कृष्णा पाटील कधी फोन उचलतात, अर्ध्या रात्री कॉल रिसीव्ह करतात आमचं. त्याच्याबद्दल नागेश पाटलाला आमचा, आम्ही आमदारकीला त्यांनाच मतदान केलं ते, आता पण त्यांनाच.
कोहळीकर.
कारण?
कारण मोदीच्या कामामुळे कोहळीकरला निवडणं भाग आहे.
जे चांगला माणूस असेल त्याला कळल.
कोण?
नागेश पाटील असतील.
कारण? कारण
कारण म्हणजे काय, उद्धव ठाकरे लॉकडाऊन मध्ये मंत्री होता, चांगलं काम केलं, त्याच्यामुळे टाकायचं.